नमस्कार, मी गणेश आचपन Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. swargandharv sudhir phadke हा चित्रपट एक मे दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होतोय आणि आपण सर्वांनी तो नक्की पाहायचा आहे. आज दादरला या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मोठा दणक्यात पार पडला. मुख्य म्हणजे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांच्या आशीर्वादानं हा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. swargandharv sudhir phadke या शीर्षक भूमिकेत आहेत आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते सुनील बर्वे आणि ग दि माडगुळकरांच्या भूमिकेत आहेत प्रसिद्ध अभिनेते सागर तळाशीकर. मित्रांनो, ग दि माडगुळकर आणि sudhir phadke यांचा स्नेह अनेक वर्षांचा, अनेक दशकांचा, आणि हे सगळं कनेक्ट यासाठी करावंसं वाटतं ना की आकाशवाणीवरती गेली पंचवीस वर्ष एफ एम रेनबो वाहिनीवरती रेडिओ जॉकी म्हणून मी काम करतोय आणि त्यामुळे असा कुठलाही कार्यक्रम नसेल माझ्या आयुष्यातला की ज्यामध्ये गदिमा आणि बाबूजी या कॉम्बिनेशनचं गाणं मी ऐकवलं नसेल. प्रत्येक कार्यक्रमात एक तरी गाणं बाबूजींच्या स्वरातलं असतंच. गीतरामायण तर आम्ही वंदन नावाच्या कार्यक्रमात नेहमी ऐकवत असतो. आणि मित्रांनो, आत्ता या चित्रपटातनं गीतरामायणातली जी गाणी आहेत, स्वय श्रीरामप्रभू ऐकती असेल किंवा रामजन्म लाग सखी असेल, दैवजात दुःखी भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, ही सगळी गाणी या चित्रपटातनं आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि खरोखरच ग दि माडगुळकर आणि बाबूजी त्यांचा स्नेह, त्याचप्रमाणे sudhir phadke यांना प्रत्यक्ष आयुष्यात जो त्यांना स्ट्रगल करावा लागला, इथपासून ते अगदी पुढच्या सगळ्या यशाच्या शिखरापर्यंतची त्यांची वाटचाल, हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे swargandharv sudhir phadke या चित्रपटात. तेव्हा तुम्हाला नक्कीच आवाहन करतो की मराठी चित्रपटांकडे आपण वळलं पाहिजे आणि एक मे दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तो चित्रपट नक्की बघा.